KNH News 24.
शेअर मार्केटच्या नावाखाली तब्बल 80 लाखांचा गंडा घालून फरार झालेल्या आरोपीला पाठलाग करत शेवगाव पोलिसांनी पकडले. अहिल्यानगर शहर तसेच राज्यात share market, trading, online gaming याद्वारे फसवणुकीचे प्रमाण वाढले आहे. पैसे डबल होणार असे नागरिकांचे आमिष दाखवले जात आहे आणि त्यानुसार फसवणूक केली जाते. अशीच घटना जिल्ह्यातील शेवगाव येथे घडली आहे. शेवगाव येथे शेअर मार्केटच्या नावाखाली एका बहादराने तब्बल 80,30,000 रुपयांचा नागरिकांना गंडा लावला अशी माहिती मिळते. सविस्तर वृत्त असे की, शेअर मार्केटच्या नावाखाली 80,30,000 रुपये गंडा घालणाऱ्या आरोपीवर गुन्हा शेवगाव पोलीस स्टेशन येथे दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर शेवगाव पोलिसांनी अवघ्या 12 तासाच्या आत आरोपीला गजाआड करून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. फिर्यादी प्रशांत महादेव नलावडे, वय 36 वर्षे, विद्यानगर, शेवगाव, तालुका शेवगाव यांच्या फिर्यादीवरून इन्फिनिटी ट्रेडिंग मल्टी सर्व्हिसेस नावाच्या शेअर मार्केट या नावाने शिवनगर, शेवगाव व पुणे येथे कंपनीच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक करून केल्याप्रकरणी शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी हा शेवगाव शहर सोडून फरार झाल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर तांत्रिक बाबींची पडताळणी केली. त्यानंतर सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे येथे गेला असल्याची माहिती समजल्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे शेवगाव पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करून पुणे येथे रवाना केले. फरार आरोपी नामे आदित्य कुंदा अंधारे, वय 25 वर्ष, राहणार शिवनगर, शेवगाव याचा नरेगाव, तालुका हवेली येथे शोध घेतला असताना आरोपीला पोलीस पथक आल्याची शंका व माहिती मिळताच तो पळून जात असताना महर्षी कर्वे फॅशन कॉलेज इन्स्टिट्यूट येथून पोलिसांनी पाठलाग करून शिपायतीने त्याला ताब्यात घेतले. सदरची कारवाई ही शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बाजीराव सानप, किशोर काळे, श्याम गुंजाळ, भगवान सानप, दादासाहेब खेडकर, राहुल आठरे, ईश्वर बेरड, राजू बडे, सचिन पिरगळ, रोहित पालवे व नगर दक्षिण सायबर सेलचे राहुल गुड्डू यांनी केली आहे. KNH news 24साठी प्रवीण गायकवाड.